अकोला लोकसभा मतदारसंघाच्या रिसोड विधानसभा क्षेत्रात आज सकाळी 7 वाजतापासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. सकाळपासूनच मतदारांचा उत्साह दिसून आला. रिसोड विधानसभा मतदारसंघातील काही केंद्रांना अत्यंत आकर्षकरित्या सजविण्यात आले होते. पाहूया येथील आमचे प्रतिनिधी यांनी पाठवलेला हा विशेष वृत्तांत.
आज दुसऱ्या टप्प्यातील अकोला लोकसभा मतदारसंघांसाठी आज मतदान होऊ घातलं आहे. अकोला लोकसभा मतदारसंघातील रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघात आज सकाळी 7 वाजतापासूनच मतदारांनी मतदान करण्यासाठी गर्दी केल्याचे दिसून आले. सकाळी 7 वाजता रिसोड शहरातील काही मतदान केंद्रांवर नागरिकांच्या रांगा लागलेल्या दिसून आल्या आहेत. निवडणुकी भागाद्वारे रिसोड शहरातील भारत माध्यमिक शाळा, श्री शिवाजी high school, Uttamchand Bagadia senior college येथे आदर्श मतदान केंद्र तयार करण्यात आलं होतं. या ठिकाणी मतदारांच्या स्वागतासाठी आकर्षक रांगोळी, चालते बोलते कार्टून्स साकारण्यात आले होते. या रांगोळीच्या माध्यमातून चला मतदान करूया असा संदेश देण्यात आला. तर या ठिकाणी उभारण्यात आलेल्या सेल्फी पॉइंटमध्ये अनेक मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. विशेष बाब म्हणजे सकाळपासून सुरू असलेल्या या मतदान प्रक्रियेमध्ये महिला मतदारांचा उत्साह सर्वाधिक दिसून आला. भारत माध्यमिक प्राथमिक शाळा रिसोड येथील मतदान केंद्रावर निवडणूक विभागाद्वारे मतदारांना आकर्षित करण्याकरता बाहेर गेटवर चालते बोलते कार्टून उभे ठेवण्यात आले होते. हे कार्टून लोकांचे लक्ष वेधून घेत होते. यासोबतच मतदान केंद्राच्या आतमध्ये काही कट आउट सुद्धा लावण्यात आले होते. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी मतदान केंद्रांवर वृक्षारोपण करीत एक नवीन संदेश दिला. सकाळपासून रिसोड शहरात अकोला लोकसभा मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया सुरू झाली असून यावेळी वयोवृद्धांपासून ते युवांपर्यंत सर्वजण मतदान करताना उत्सुक दिसून आले.